नमस्कार. भारतीय क्षेत्रातील जेवढे आठवीमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक एक्झाम आहे. त्या एक्झामचं नाव आहे N M M S, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक, यालाच National Means cum Merit Scholarship Scheme exam आहे. नेमकी ही एक्झाम दिल्यानंतर विद्यार्थ्यांना होणारा काय फायदा आहे, याच्यासाठी लागणारी जी पात्रता काय आहे, कोणते विद्यार्थी अपात्र ठरतात, याच्यासाठी किती विषय असतात आणि स्कॉलरशिप काय मिळते आणि सरकारचा उद्देश काय आहे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये इत्थंभूत माहिती पाहणार आहोत. चला तर मग नेमकं ह्या एक्झामसाठी एन एम एम एस, आता महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी आहेत आठवीमध्ये शिकणारे म्हणतोय, बाकी नाही, आठवीमध्ये जे आहे सध्या रनिंगमध्ये त्यांच्यासाठी एक एक्झाम आहे, लक्ष असू द्या. एन एम एम एस नावाची एक एक्झाम आहे. पाहू आता त्यांच्यासाठी काय पात्रता आहे. तर तर पहिली पात्रता आहे तो विद्यार्थी आठवीमध्ये शिकणारा असावा, म्हणजे शिकत आहे आठवीमध्ये. ओके, आठवीमध्ये शिकणारा असावा. मग सातवीमध्ये जमते का? नाही. ओके, तर आता पालक, आता आता पालकांचे म्हणजे पालक म्हणजे कोण? आई आणि वडील दोघं मिळून दोघांचे उत्पन्न म्हणतो, आई किंवा वडील यांचे उत्पन्न साडेतीन लाखाच्या वर नसू नये. ओके, ह्या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका, पालक म्हणजे आई आणि वडील यांचे उत्पन्न साडेतीन लाखाच्या वर नसू नये, साडेतीन लाखाच्या खाली पाहिजे. मग आता बाकीचे जे नोकरदार वर्ग आहे त्यांच्यासाठी काय, तर त्यांचे जे हे असतो उत्पन्न असतो, उत्पन्नाचा दाखला तो शाळेतील मुख्याध्यापकला त्यांनी द्यायचा असतो. मग त्यांचं उत्पन्न किती भरते काय नाही त्याच्यानुसार ते पात्र आहेत का अपात्र ते ठरेल. मग आता ह्याच्यामध्ये सातवीमध्ये त्या विद्यार्थ्याने जो आठवीमध्ये आला आहे परीक्षा देण्यासाठी, सातवीमध्ये जे ओपनचा विद्यार्थी खुल्या वर्गातला त्याने कमीत कमी पंचावन्न टक्के घेतले पाहिजे. एस सी आणि एस टी साठी किती? पन्नास टक्केचा क्रायटेरिया दिला. ही आहे पात्रता. आणि अपात्र विद्यार्थी कोण ठरू शकतात, तर विना अनुदानित शाळेमध्ये जो जाणारा विद्यार्थी, म्हणजे सरकार त्याला अनुदान देत नाही, अशा शाळेमध्ये जर विद्यार्थी जात असेल तर त्या ठिकाणी एन एम एम एस साठी तो विद्यार्थी कसा असेल, अपात्र असेल. मग आता ही एक झाली पात्रता. एक दोन नंबरची काय सांगते, केंद्रीय विद्यालयात शिकणारा विद्यार्थी ऑलरेडी तो कुठेतरी चांगल्या दर्जेदार ठिकाणी शिक्षण घेते, त्याच्यामुळे काय केली सरकारने ही पा याला अपात्रतामध्ये टाकून दिले, म्हणजे पात्रता नाही. कोणता विद्यार्थी? केंद्रीय विद्यालयात शिकत असणारा विद्यार्थी काय राहील? ह्या एक्झामसाठी अपात्र राहील. तसंच जवाहर नवोदय विद्यालय नवोदयमध्ये शिकत असणारा विद्यार्थी सुद्धा काय राहील? ह्या एक्झामसाठी अपात्र राहील. तसंच आता विद्यार्थी जर शासकीय जर वसतिगृह असेल, भोजनालय असेल, शैक्षणिक सुविधाचा जर लाभ घेत असेल असा विद्यार्थी, तो विद्यार्थी सुद्धा या योजनेसाठी अपात्र राहतील. आणि शेवटचाही अपात्रता, तो सैनिकी स्कूलमध्ये शिकणारा नसावा. जर तो सैनिकी स्कूलमध्ये असेल तर तो ह्या एक्झामसाठी काय असेल? अपात्र असेल. अशा प्रकारे हे जे अपात्रता आणि पात्रता दिलेली, पात्रता आणि अपात्रता. तसंच आता ह्या एक्झामसाठी दोन विषय असतात. ते दोन विषय कोणते ते आता आपण पाहणार आहोत लगेच. ते दोन विषय कोणते तर आता पाहू आपण. एक असतो पेपर मॅटचा पेपर असतो, त्याच्यामध्ये मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक जी क्षमता असते त्याच्यामध्ये पन्नास सॉरी नव्वद प्रश्न विचारले जातात. किती? नव्वद प्रश्न विचारले जातात मॅट पेपरमध्ये. पूर्ण जे नव्वदला नव्वद प्रश्न असतात ते बुद्धिमत्तेवर आधारित असतात आणि सोपे असतात. फक्त बेसिक टू थोडं ॲडव्हान्स लेवल असते, ते आपण जर रेग्युलर प्रॅक्टिस केली तर आपण सहज आपण ते मार्क मिळू शकतो. ओके, तर आता हे आता मॅटचा पेपर कधी असतो, त्याचा वेळ वेळ किती त्याचा आता, तर वेळ असतो सकाळी साडेदहाला सुरू होतो आणि बाराला संपतो, म्हणजे तब्बल दीड तास. नव्वद प्रश्न आणि किती गुणासाठी? नव्वद गुणांसाठीच असतात. एक प्रश्न एक गुण. ओके, नंतर हा दुसरा पेपर आहे सॅट. आता विषय किती आपण दोन आहेत, त्याच्यापैकी हा एक मॅट आहे आणि दुसरा आहे सॅट. सॅटमध्ये सुद्धा प्रश्नांची संख्या असते नव्वद असते आणि त्यांच्यासाठी वेळ किती आहे, वेळ सुद्धा किती, नव्वद मिनिटाचा. किती? नव्वद मिनिटाचा म्हणजे दीड तास. आता पेपरचा टायमिंग कधी, तर दीड वाजता चालू होतो आणि तीनला समाप्त होतो. मग याच्यासाठी आता गुण किती आहेत, तर नव्वद प्रश्नासाठी नव्वद गुण आहेत. ओके, मग आता हा सॅट पेपर, सॅट पेपर जसं की आपण मॅट बघितला, मॅट हा बुद्धिमत्तेवर पूर्ण आधारित पेपर आहे. त्यामध्ये सातवी या वर्गातील आणि आठवी यांचा अभ्यासक्रम आहे. मग आता अभ्यासक्रमामध्ये कोणते घटक आहेत, तर पहिला आहे सामान्य विज्ञान. सॅटमध्ये सामान्य विज्ञान सायन्स पस्तीस क्वेश्चन येतात. फक्त आठवीचं विज्ञान नाही, त्याच्यासोबत सातवीचं सुद्धा विज्ञान आपल्याला पक्क करायला लागेल आणि याच्यावर पूर्ण आपले व्हिडिओ अपलोड असतील. रोज आपण एक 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 आता आपण व्हिडिओ अपलोड करणार आहेत यूट्यूब चॅनलला आणि सर्वांसाठी हे सर्व मोफत आहे, तुम्ही रोज पाहू शकता. सामान्य विज्ञानचे किती प्रश्न? पस्तीस प्रश्न. थोडी लेवल असते याची, रोज रेग्युलर प्रॅक्टिस करावी लागणार आहे आपल्याला. पाहू आता समाजशास्त्र. आता समाजशास्त्र सातवी आणि आठवीचं, याच्यामध्ये इतिहासाचा अभ्यास करायला लागेल आपल्याला, नागरिकशास्त्राचा अभ्यास करायला लागेल आणि भूगोलचा अभ्यास करायला लागेल. यांचा मिळून आपल्या प्रश्नांची संख्या किती तयार होते? पस्तीस होते. नंतर गणित, सातवी आणि आठवीमधील गणित, याच्यावर प्रश्नांची संख्या आहे वीस आणि सामान्य विज्ञान, समाजशास्त्र, गणित सर्व मिळून प्रश्नांची संख्या होते नव्वद होते. अशा प्रकारे हा जो सॅट पेपर तयार झालाय, फॉर्मॅट पाहून घ्या. सामान्य विज्ञान पस्तीस प्रश्न आहेत, याला इग्नोर करून चालणार नाही, रिझल्ट आहे या ठिकाणी. या ठिकाणी समाजशास्त्र पस्तीस, गणित वीस. आणि ह्या परीक्षेचं माध्यम काय? आता माध्यम, आता परीक्षा आता कोणत्या भाषेमध्ये देता येते? जनरली सात भाषा असतात याच्यामध्ये. तर आपण आता मराठी निवडली तर मराठी येणार आणि त्याचं ट्रान्सलेशन एक इंग्लिश भाषा येणार. ओके, किती भाषेमध्ये देता येते पेपर आपला? सात. आणि त्यालाच बाजूला इंग्लिश भाषेमध्ये त्याचं ट्रान्सलेशन असते. आता परीक्षेचं मूल्यमापन हे एक्झाम जे देत आहोत आपण, याच्यामध्ये नकारात्मक गुण आहेत का, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग, तर याच्यामध्ये कुठलेही नकारात्मक गुण नसतात. म्हणजे तुमचं एखादा आन्सर चुकलं तर त्याच्यावर त्याच्याबद्दल तुमचा मार्क काटला जात नाही. म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम आहे का? नाही. बिनधास्तपणे आपले प्रश्न जे आहेत मॅटमधील नव्वद आणि सॅटमधील नव्वद, टोटल एकशे ऐंशी प्रश्न बिनधास्तपणे गोल करायचे, पण कोणतेही करायचे नाहीत जे आपल्याला स्पष्टपणे येतात, माहीत आहे आन्सर, याचं उत्तर हेच आहे. आणि काही प्रश्नामध्ये आपल्याला असते दोन पर्याय पण बरोबर वाटतात, तिसरा पण पर्याय बरोबर वाटतो, शेवटचा पण, त्या ठिकाणी दोन ऑप्शन वगळायचे आणि दोन मध्ये योग्य जे असेल ते हे करायचं. सगळ्या प्रश्नाबाबत नाही म्हणतोय मी, अभ्यास तर आपल्याला करावाच लागेल. निघा, नाही तर काही जण म्हणतात सर निगेटिव्ह मार्किंग नाही, जातो आणि एकशे ऐंशी ऐंशी मारून येतो. भाऊ रिझल्ट येत नाही. ही जेवढी एक्झाम वाटायली तेवढी सोपी नाही, सोपी नाहीच. जो अभ्यास करील तोच पात्र ठरणार आणि चांगल्या प्रकारे अभ्यास. पाहू आता, आता याच्यामध्ये दोन्ही विषयात मिळून आपल्याला चाळीस टक्के घ्यायचे मॅट पेपरमध्ये आणि सॅटमध्ये खुल्या वर्गासाठी, आणि एस सी आणि एस टी जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बत्तीस टक्के घ्यायचे. ओके, तर आता मग शिष्यवृत्ती काय? आता शिष्यवृत्ती तुम्ही जर हे एक्झामसाठी क्वालिफाय झाले, म्हणजे तुम्ही मेरिट फक्त क्वालिफाय म्हणत नाही, मेरिट गटामध्ये बसले, तर आता शिष्यवृत्ती तुम्हाला नववी ते बारावीपर्यंत येते. नववी आता आठवीमध्ये झालेत, नववीमध्ये गेल्यानंतर शिष्यवृत्ती तुमची सुरू होते, कुठपर्यंत? बारावीपर्यंत. दर महिन्याला दर महिन्याला तुमच्या अकाउंटला हजार रुपये येणार, म्हणजे वार्षिकी वार्षिकी किती पैसे येणार तुमच्या अकाउंटला? म्हणजे एका वर्षामध्ये बारा हजार रुपये येणार तुमच्या अकाउंटला. ओके, किती येणार? बारा हजार रुपये येणार दरमहा. पहा, हे गव्हर्नमेंटचं काढण्याचा उद्देश काय आहे? तर जे आर्थिक दुर्बल घटकामध्ये विद्यार्थी आहेत, जे प्रज्ञावान आहेत, हुशार आहेत, पण थोडं कुठेतरी मागं राहिलेत, त्यांच्यासाठी ही एक्झाम आहे. आणि ही एक्झाम ज्याने क्रॅक केली त्यांना दरमहा हजार रुपये, वार्षिकी वर्षाला बारा हजार रुपये देऊन त्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी ही एक्झाम घेण्यात येत आहे. ओके मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सविस्तर आहे, जास्त किचकट असं पडू नका. एकदम आपण पात्रता काय, अपात्रता काय आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा असतो, पेपर कोणते विषय आहेत, ओके, परीक्षेचं निगेटिव्ह मार्किंग आहे का, दोन्ही विषयात किती असते, शिष्यवृत्ती किती असते, सर्व आपण माहिती दिलेली आहे आपल्यासमोर. जास्त असं म्हणजे फापट पसारा करण्याची गरज नाही तुम्हाला पण, आणि साध्या शब्दामध्ये मांडली, एकदम असे काय हाय शब्द काय मांडले नाहीत. ओके, तर आपण आता अभ्यासक्रमाला एक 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 आपण इथून पुढे आपण जो अभ्यासक्रम दिलाय त्याच्यानुसार आपण एक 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 व्हिडिओ काय करू, अपलोड करू. नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. Thank you मित्रांनो.